श्री स्वामी समर्थ. पूजा क्वीन या चॅनलवरती तुमचं खूप स्वागत आहे. तर स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत. तर आज मी व्हिडिओ बनवत आहे. चाय घेतलेला आहे. 5 वाजले होते संध्याकाळचे. चाय आणि जरासं पाणी. इथे स्ट्रॉबेरी आहे. आम्ही महाबळेश्वरला फिरण्यासाठी गेलो होतो. तिथून आम्ही स्ट्रॉबेरी खूप सारी आणली होती. 2 किलो आणली होती आणि अंजीर देखील होते. अंजीर आम्ही फ्रेशच खाल्ले, पण स्ट्रॉबेरी ठेवली होती, पण स्ट्रॉबेरी काही प्रमाणात खराब झाली. तर काही खाल्ली आहे आणि एवढी आहे तर ती वाचलेली आहे, ती आम्ही खाऊन टाकणार आहे. हे बघा, असा मस्त घट्ट असा चाय आहे, खूप मस्त असा. तर चाय खारी कोणाला आवडते नक्कीच सांगा. आणि सर्वप्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच करा, कारण माझ्या चॅनलला व्ह्यूज खूप कमी येत आहेत. प्लीज तुमची सपोर्टची खूप गरज आहे, तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.